नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, Vasai Vikas Sahakari bank भरतीची जे एक्झाम आहेत ते एक्झाम पण झालेली आहेत आणि त्याचा निकाल पण लागलेला आहे. त्यांचा ज्यांचा निकाल ज्यांनी एक्झाम दिलेली आहे त्यांनी आपला निकाल वेबसाईटवर जाऊन तेथे तुमचा रोल नंबर आणि तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जाऊन बघू शकता आणि तुमचा निकाल काय आला ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला किती मार्क पडले याबद्दल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळू शकता किंवा माझा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक मेल I D देऊन दे देणार आहेत, त्यावर तुमचा स्कोअर कार्ड तुम्ही सेंड करू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी काल जी पी पारसिक बँक आणि इचलकरंजी कॉ मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेची सुद्धा एक्झाम होती काल, त्यांनी या दोनपैकी जे कोणतीही एक्झाम दिली असेल त्यांनी तुम्हाला जेवढे प्रश्न आठवत असतील काल झालेल्या पेपरचे ते सर्वांनी तुम्ही ते प्रश्न मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक मोबाईल नंबर देणार आहे, तिथे तुम्ही जाऊन सेंड करू शकता व्हॉट्सअपवर. आणि इचलकरंजी कोऑपरेटिव्ह बँकेचा जर तुम्हाला पेपर मिळाला असेल आणि कोणी दिली असेल तर तो क्वेश्चन पेपर तुम्ही मला सेंड करू शकता व्हॉट्सअप नंबरवर. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, आज आपण Vasai Vikas Sahakari bank भरतीमध्ये जी इंटरव्ह्यूची जी प्रोसेस होणार आहेत ती कशी होणार आहेत त्याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. यामध्ये बघा, आपली Vasai Vikas Sahakari bank भरतीची जी एक्झाम झाली आहे ती एकूण शंभर मार्काची एक्झाम झालेली आहेत. तर आता काय होणार बघा, यामध्ये एकूण मार्क जे आहेत ते रिटर्न टेस्टला नव्वद मार्क देण्यात आलेले आहेत आपल्या नोटिफिकेशननुसार आणि दहा मार्क हे इंटरव्ह्यूसाठी देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये जे तुम्ही पेपर दिला आहेत त्याचा परफॉर्मन्स हा शंभरपैकी असेल तर तो नव्वदपैकी तुमचा कन्वर्ट केला जाईल आणि उरलेले जे दहा मार्क आहेत ते दहा मार्क जे आहेत ते तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी असेल आणि त्या दहा मार्काचं जे काही डिवायडेशन आहे ते पाच मार्क हे तुमचं जे इंटरव्ह्यू होणार आहेत प्रॉपर इंटरव्ह्यू, त्या प्रॉपर इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला पाच मार्क देण्यात आलेले आहेत आणि पाच मार्काचं डिवायडेशन हे अकॅडमिक म्हणजे तुमचं जे शैक्षणिक जे क्वालिफिकेशन असेल, तुमचा जो एक्सपिरियन्स असेल किंवा इतर काही क्वालिफिकेशन असतील त्यासाठी तुमचे पाच मार्क जे आहेत ते डिवाईड करण्यात आले आहेत. ते मार्क कशा प्रकारचे तुम्हाला मिळू शकतात ते आपण येथे चर्चा करणार आहोत. तर बघा, यापैकी जे पाच मार्क इंटरव्ह्यूचे आहेत ते हे म हे पाच मार्क हे तुमच्या हातातील मार्क आहे. तुम्ही इंटरव्ह्यू कसा देता त्याच्यावर हे इंटरव्ह्यूच्या याच्यावर तुमचे डिपेंड असेल. तर उरलेले जे पाच मार्क आहे यामध्ये तुम्हाला कमी जास्त होऊ शकते, कारण इथे जे काही मी पॉईंटची जी काही चर्चा करणार आहोत, ज्या मुख्य मुद्द्याची जी गोष्ट चर्चा करणार आहोत त्यानुसारच तुम्हाला तिथं मार्किंग सिस्टीम देणार मिळून दिसणार आहेत. तर बघा, यामध्ये बऱ्याचशा ज्या काही आतापर्यंत सहकारी बँक भरतीचे एक्झाम झालेले आहेत त्यामध्ये पाच मार्काचं जे अकॅडमिकचं जे काही डिवायडेशन असेल ते अशा प्रकारे आहेत. तर बघा, एक मार्क जो असेल तो तुमच्या तुम्हाला क्वालिफिकेशनला मिळेल, म्हणजे तुमचं कोणतंही क्वालिफिकेशन जे मिनिमम क्वालिफिकेशन मागितलेलं आहे याच्यामध्ये त्यासाठी एक मार्क आहेत, त्याच्यामुळे हा एक मार्क हा सर्वांना मिळेल निश्चितच. त्यानंतर बघा, ज्यांच्याकडे मिनिमम तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल त्यांना एक मार्क मिळेल, तीनपेक्षा जास्त असेल तरीसुद्धा त्याला एक मार्कच मिळेल, परंतु कमीत कमी तीन वर्ष, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर त्याला एक मार्क मिळेल. त्यानंतर बघा, एक्सपिरियन्सच्या नंतर बघा, एनी बँकिंग कोर्स म्हणजेच बँकेसंबंधित एक कोर्स असेल कोणताही, तो कोर्स ज्यांनी केलेला असेल त्याला एक मार्क मिळतो. कोर्स कशा प्रकारचा तर बघा, येथे काही कोर्सचे काही उदाहरण दिलेले आहेत. बघा, management of cooperative housing society अशा प्रकारचा जर कोर्स कोणी केलेला असेल किंवा banking financial services and insurance programme हा course, basic of banking insurance and investment अशा प्रकारचा कोर्स. तर हे काही प्र बँकिंग कोर्सची काही उदाहरणे आहेत. अशा व्यतिरिक्त आणखी काही बँकिंग कोर्स असतात ते कोणी केले असेल तर ते ते त्याला मार्क मिळतो. त्याच्या व्यतिरिक्त ज्यांनी कोणीही एम बी ए फायनान्समध्ये केलेलं असेल त्यांनासुद्धा किंवा मार्केटिंगमध्ये त्यांनासुद्धा हा एक मार्क मिळतो, जो कोर्सवाला आहे बँकिंग कोर्सवाला तिथे. अशी काही ही बँकिंगच्या संबंधित कोर्सची काही उदाहरणे आहेत. अशाच प्रकारची खूप सारे बँकिंगचे जे कोर्स असतात ते इंटरनेटवर तुम्हाला त्याची माहिती मिळून जाईल कोणत्या प्रकारचे कोर्स असतात तर ते. त्याच्या व्यतिरिक्त हा जो एक मार्क जो मिळणार आहे तुम्हाला कोणत्याही बँकिंग कोर्सचा, यामध्ये एक अपवादसुद्धा आहेत, म्हणजे एक सूटसुद्धा आहेत. सूट अशी की ज्यांचं कोणाचंही एम बी ए जे असतात, एम बी ए जे असते, एम बी ए फायनान्समध्ये किंवा मार्केटिंगमध्ये झालेलं असेल त्यांनासुद्धा हा एक मार्क मिळतो. म्हणजेच जे विद्यार्थी M B A in finance किंवा मार्केटिंगमध्ये ज्यांचं झालेलं असेल त्यांना हा एक मार्क मिळू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त एक मार्क हा टायपिंग कोर्ससाठी आहे, इंग्लिश प्लस मराठी, म्हणजेच इंग्लिश फोर्टी आणि मराठी थर्टी हे दोन्ही कोर्स ज्यांनी केले असेल त्यांना एक मार्क मिळेल.
म्हणजेच ज्यांच्याकडे टायपिंग कोर्स सर्टिफिकेट असेल त्यांना एक मार्क मिळेल. म्हणजेच बरेचसे विद्यार्थी जे टायपिंग कोर्स केलेले असतातच, त्याच्यामुळे हा मार्कसुद्धा तुम्हाला तुमच्या हातातला मार्क आहे. त्यानंतर बघा, G D C and A व जॅब हे दोन प्रकारचे एक काही हे एक्झाम असते. तर ही एक्झाम जे कोणी पास झालेली असेल त्यालासुद्धा हे एक मार्क भेटतो. G D C N A हा एक कोर्स असतो जो की कॉमर्सवाले जे विद्यार्थी असतात त्यांना हा कोर्स माहीत आहे कोणत्या प्रकारचा आहे तर. आणि जॅब हा एक ही एक एक्झाम आहे. ही एक्झाम दरवर्षी आयोजित होत असते जॅब नावाची. ही एक्झाम कोणी पास जर असेल तर त्यालासुद्धा हा एक मार्क मिळतो. तर हे बघा, तर बघा येथे G D C N A या सर्टिफिकेटचं नाव आहे Government Diploma in Cooperation and Accountancy. जे विद्यार्थी कॉमर्सवाले आहेत त्यांना हा कोर्स, त्यांना हे सर्टिफिकेट माहीत आहे. ही एक एक्झाम असते ज्यामध्ये फक्त एक्झाम होत असते, म्हणजे हा एक कोर्स नाही, कोर्स सार कोर्स म्हणूनच त्याचं नाव आहे Government Diploma in Cooperation and Accountancy. म्हणजे हा एक प्रकारचा डिप्लोमा आहे. यासाठी कोणत्याही प्रकारचे क्लास नसतात, फक्त ही एक एक्झाम असते. दरवर्षी एक्झाम कंडक्ट होत असते, ज्यासाठी वर्षाच्या शेवटी म्हणजेच नोव्हेंबर महिन्यामध्ये याची जाहिरात येत असते आणि याची जी एक्झाम असते ही एक्झाम ही एप्रिल महिन्यामध्ये असते, कंडक्ट होत असते. एप्रिल ते मे महिन्यात त्याची एक्झाम कंडक्ट होत असते, ज्यामध्ये एकूण पाच किंवा सहा पेपर ज्यामध्ये असतात. तर हा कोर्स जो असतो म्हणजे हे सर हा कोर्स करण्यासाठी किंवा हे एक्झाम देण्यासाठी कोणत्याही फील्डमध्ये तुम्ही ग्रॅज्युएशन असाल तर ही एक्झाम तुम्ही देऊ शकता. Government Diploma in Cooperation and Accountancy म्हणजे G D C N A. आणि त्याच्या व्यतिरिक्त एक आणखी एक एक्झाम असते, ती असते J A double I B JAIIB, ज्याला आपण Junior Associate of Indian Institute of Bankers, म्हणजेच ज्युनियर असोसिएट म्हणजे एक प्रकारचं जे क्लर्क असते, तर क्लर्क जो असते इंडियन इन्स्टिट्यूट म्हणजे बँकमध्ये त्यांचं काम काय असते, वर्क काय असते, तर याबाबत हा एक ही एक एक्झाम असते, सर्टिफिकेट एक्झाम. तर ही एक्झाम जे कोणी एक्झाम पास होत असेल या दोनपैकी एक, तर त्यालासुद्धा एक मार्क मिळेल. तर तुमच्यापैकी जे कोणीही हे सर्टिफिकेट त्याच्याकडे असेल जी डी सी एन एचं किंवा एचं या दोनपैकी कोणतेही एक, तर त्याला एक मार्क मिळेल. तर सर्वप्रथम बघा, यापैकी वरचा जो एक मार्क हा सर्वांनाच मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त खाली एक टायपिंग कोर्स संबंधित एक एक मार्क आहेत, हा सुद्धा मार्क मॅक्झिमम व्यक्तीला मिळेल. आणि ज्यांच्याकडे तीन वर्षापेक्षा जास्त एक्सपिरियन्स असेल हा सुद्धा, तर याच्यापैकी मिनिमम तीन मार्क हे सर्वच विद्यार्थ्यांना मिळण्याचे म्हणजे मॅक्झिमम विद्यार्थ्यांना मिळण्याचे चान्स असतात. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जे पाच मार्क आहे इंटरव्ह्यूचे, हे मार्क तुमच्या हातात आहेत. यामध्ये तुम्ही पाचपैकी चार, साडेचार किंवा पाचही मार्क घेऊ शकता. फक्त तुम्हाला तुमची इंटरव्ह्यू चांगली द्यावी लागेल. तर इंटरव्ह्यूमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न येतील आणि इंटरव्ह्यू कशा प्रकारे द्यायचा आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे टॉपिक तुम्ही करून जायचे, एक्सपिरियन्स असेल तर कशा प्रकारे इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न विचारले जातात, याबाबतचे काही व्हिडिओ मी तुम्हाला डिस लवकरच प्रोव्हाइड करून देईल. त्याच्या व्यतिरिक्त जी पी पारसिक बँकेसाठी पंचवीस मार्काचा इंटरव्ह्यू होणार आहेत, हे लक्षात असू द्या. येथे तरी दहा मार्काचा आहेत, परंतु जी पी पारसिक बँकेमध्ये व्हॅकन्सी पण जास्त आहेत आणि सॅलरी पण जास्त आहे, त्याच्यामुळे इथे पंचवीस मार्काचे इंटरव्ह्यू होणार आहेत. तर याबाबतसुद्धा आपण चर्चा करू याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.